10 रुपये स्क्वेअर फूट, 25 रुपये स्क्वेअर फूट, 30 रुपये स्क्वेअर फूट हवा.
साईजमध्ये आहेत, म्हणजे तुम्हाला जर मागं बॅकग्राऊंडसाठी पाहिजे असतील तरी पण तुम्हाला पडदे भेटतात इथं. कलर्स पण त्यांच्याकडे भरपूर अवेलेबल आहेत. तुम्ही पडद्यांचा मखर छोटासा आहे गणपती, सिंगल गणपतीसाठी 800 रुपयामध्ये फक्त आहे हा. 800 रुपये, 500 रुपयामध्ये हा बॅकग्राऊंडचा सेट आहे, पूर्ण रेडी केला आहे आणि त्याची किंमत 1000 रुपये. आज 1200ला येते, 200ला जोडे आहे बघा. 100 रुपये का 6, 50-60 रुपये डझन, म्हणजे तुम्ही घरी नेऊन भरपूर काय बनवू शकता. भरपूर 30 रुपये डझन बघा. एकही दुकान मराठी माणसांचा या गल्लीमध्ये लोहार चालमध्ये भेटला नाही. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलोत ना लालबाग मार्केट, जिथं म्हणजे माझ्यासारखे जे असतात, म्हणजे उद्या गणपती आणि आज जे मखर बनवतात स्पेशल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तिथं रेडीमेड कापडाचे मखर भेटतात, पहिला ते दाखवीन, त्याच्यानंतर जाऊ आपण Crawford मार्केटला. तर पहिला जिथं कापडाचे मखर म्हणजे जे आपले पडदे कापडाचे, ज्यांना आपण मस्त सुबक सुंदर गणपतींचे मखर बनवू शकतो असे भेटतात, ते दाखवणार आहे. त्याच्यानंतर पुढं तर चला, सागर आहे सोबत, सागर पाटील the boss. तर समोरच बघताय लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार आणि त्याच्या समोरच बरोबर ही गल्ली आणि इथे भेटतात सर्व कापडाचे मखर. आणि इथं मस्त तुम्हाला डायरेक्ट म्हणजे नेऊन डायरेक्ट फिटिंग आणि मखर तयार.
साईज आहे. तुम्हाला समजा ना टेबल बॉक्स पूर्ण बनवून पण तो अंदाजन
बघा डायरेक्ट रेडी मखर आहेत.
मटेरियलवर आहे बरंच, पण तरी 1200 1300.
आणि या दुकानांचा जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आपले मराठी लोकांचे दुकान आहेत आणि इथं तुम्हाला साईजप्रमाणे शिवून पण बनवून म्हणजे बनवून पण भेटते.
दादा, 400 रुपयाला पीस आहे.
इथून कापडा घ्या, इथल्या इथे शिवून पण भेटेल. बघा मस्त आतमध्ये मखर आहेत, मी दाखवतो तुम्हाला. तर बघा बघताय असे मस्त कापडाचे मखर आहेत, म्हणजे पोल्युशन नाही काय नाही, जसं थर्माकोलचं होतं. आणि इथेच बनवायचं पण त्यांचं डायरेक्ट जागेवरच बनवून पण देतात. त्यासाठी मेजरमेंट वगैरे लागत असेल ना?
हा,
म्हणजे मेजरमेंट तुमच्याकडं दिला तर तुम्ही कापड घेतलाय तर लगेच बनवून देता का इथं?
येस,
ओके. तर बघा मस्त मखर आहेत.
ते सगळं वेगवेगळे
कसं असतं त्याचे भाव वगैरे काय असतात सांगू शकताय का?
भाव दादा, छताचा 8 रुपये स्क्वेअर फूट पासून 25 रुपये स्क्वेअर फूट पर्यंत असतो. पडद्यामध्ये पण सेम आहे, 10 रुपये स्क्वेअर फूट, 25 रुपये स्क्वेअर फूट, 30 रुपये स्क्वेअर फूट, हवं घ्याल तसं.
आणि म्हणजे शिवायचं काय त्याच्यामध्ये, शिवायचं काय
त्याच्यामध्ये चार्जेस इन्क्लुडेड असतात सगळे, ऑल इन्क्लुझिव्ह असतं.
त्याच्यामध्ये असतात? म्हणजे तुम्ही कापड घ्या त्याच्यामध्येच तुम्हाला
त्याच्यामध्ये स्टिचिंग वगैरे सगळं ॲड करून ते स्क्वेअर फूट प्रमाणे कॅल्क्युलेट करून.
Thank you दादा. तर बघताय भरपूर वेगवेगळ्या डिझाईनचे इकडं मखर तुम्हाला नेऊन, आणि हे या मखरांची विशेष म्हणजे तुम्हाला धुवून ठेवले तर पुढच्या वेळी पण उपयोगी येऊ शकतात.
5 वर्ष काय नाही होत.
हां, हा मेन फायदा आहे. फक्त समोरची काय डिझाईन तुम्हाला चेंज करू शकता, पूर्ण मागचा बॅकग्राऊंड तुम्हाला भारी कायमचा राहील. महत्त्वाचं म्हणजे इथं तुम्हाला भरपूर डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे, भरपूर वेगवेगळे डिझाईन्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत.
आणि ते जसे तुम्हाला पाहिजे तसं बनवून पण देतात. पण आत्ता कशी आहे, आत्ता सध्या वेळ आहे गणपती, 2 दिवसात गणपती आहेत. तर तेच बोललो मी की आमच्यासारखं जसं एका दिवसात म्हणजे जेव्हा कधी आठवण येते उद्या गणपती, तर आज आठवण येते बाबा मखर बनवायचं आहे, आणि रातभर मरून मरून ते मखर बनवत राहतात. तसं हे बघा, हे असे साईजमध्ये आहेत, म्हणजे तुम्हाला जर मागं बॅकग्राऊंडसाठी पाहिजे असतील तरी पण तुम्हाला पडदे भेटतात इथं. तुमच्या टेबलला भोवताली लावायचे असेल तरी पण भेटतात. भरपूर आहे डिझाईन बघा, भरपूर डिझाईन आहेत. कलर्स पण त्यांच्याकडे भरपूर अवेलेबल आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत बघा. मस्त मस्त एकदम कलरफुल पडदे, कलरफुल मखर आपला सहज बनवता येईल. या गल्लीचा जर विचार केला तर पूर्ण तुम्ही बघू शकता तिकडं ही पूर्ण म्हणजे लालबागचा राजाच्या गेट समोरची पूर्ण गल्ली, ही समोरची रस्त्याच्या बाजूला जी गल्ली आहे ती पूर्ण हे कापडाचे पडदे भेटतात. गणपतीसाठी तुम्हाला इकडं मुकुट पण मिळून जातील. मस्त आहे डिझाईन, भरपूर डिझाईन त्यांच्याकडे आहे तिथं, ज्या तिथं इथं सुद्धा बनवू शकताय. बघा
टेबलला झालं.
मस्त झालर पण लावलेले आहेत, जे आपला टेबलच्या भोवताली गुंडाळायला भेटतात. मध्ये जे मखरामध्ये लावतो तशा पण गोष्टी आहेत इथं. आणि समोर बघताय डायरेक्टली मखर बनवून ठेवला आहे. त्यांच्याकडे तुम्हाला बघताय कपडा पण भेटतंय, बनवून पण भेटतंय. हे बघताय डिझाईन बघताय, सिलिंगसाठी बघताय, मखराच्या सिलिंगसाठी.
लेटेस्ट वाला, लेटेस्ट वाला आहे, मुलायम वाला.
मुलायम मॉल आहे. ओके ओके, हा बघ मस्त आहे बघ, मोरपंख आहे याच्यामध्ये. हां
हा.
सागर आहे, सागर आपल्याला काही गोष्टी दाखवतोय, जाम अनुभव आहे ते माणसाला. इकडंच अशा फुलांचे वगैरे तोरणं वगैरे भरपूर आहेत. म्हणजे तोरणं तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तोरणं पण भेटेल इथं. पूर्ण मार्केटच तो आहे बघा, इथं पूर्ण मार्केटच तो आहे. आणि विशेष म्हणजे ही सगळी लोकल लोकांची दुकान आहेत. हे बघा इथं डायरेक्ट छोट्या गणपतीसाठी मखर रेडीच करून ठेवला आहे. ते समोर एक मखर आहे, म्हणजे डायरेक्ट रेडीमेड झालरवाला पडद्यांचा मखर छोटासा आहे गणपती, सिंगल गणपतीसाठी 800 रुपयामध्ये फक्त आहे हा. 800 रुपयामध्ये तुम्हाला डायरेक्ट टेबल मांडा, भोवताली हा टाका, मखर रेडी आणि डायरेक्ट गणपती बसवाला. ओके, समोर बघताय लालबागच्या राजाचा गेट, प्रवेशद्वार. असा वाटतंय बद्रीनाथचा Decoration आहे.
मंडळी आता पोचलोय आपण Crawford मार्केटला आणि समोरच जी गल्ली दिसते ती समोरची गल्ली म्हणजे इथं सगळ्या आपल्या शोभेच्या म्हणजे makhar बनवायच्या makhar आणि त्या शोभेच्या वस्तू ते या गल्लीतच भेटतात. दाखव तुम्हाला त्यांचे रेट्स पण सांगते.
खतरनाक आहे, पूर्ण एकदम क्लिअर आहे.
इकडं जर गेलात तुम्ही तर आपल्या सगळ्या घरातल्या वस्तू आणि इकडं समोरच मखरासाठी काय फुलं पाहिजे, तोरण पाहिजे, काय सगळं इथे भेटेल.
500 500.
बघताय मस्त तोरण वगैरे वेगवेगळ्या डिझाईनचे तोरण आहेत,
बोलो क्या चाहिए?
छोट्या छोट्या कुंड्या वगैरे आहेत.
क्या चाहिए था भाई साहब? एक मिनट थोड़ा
मित्र कसा आहे यो?
500 500.
हा इथं 500 500चा आहे. म्हणजे आपली एक direct one side direct cover किंवा बॅकग्राऊंड मागचा जो बॅकग्राऊंड आहे तो कवर डायरेक्ट नेऊन लावला का झाला. आले कसे द्या? 80 रुपये एक, 80 रुपये म्हणजे आपल्या खाली टेबलावर आथरायला काम येतात. Crawford मार्केट म्हणजे फुल गर्दीचा ठिकाण. हे बघा मस्त आहे ना. हे बघा इथं फुलं वगैरे म्हणजे कुंडीमध्ये ठेवायला बोला किंवा आपल्या Decoration साठी सगळी भारी भारी आहेत. ते विचारावं पण त्यांना कशी कशी आहेत ते तोरण वगैरे आहेत.
ये वाला म्हणजे एक का गट्टा आहे तो अक्का दाखव, काढतो बाहेर.
नाही नाही 100 रुपयाला दाखव किती आहे.
अच्छा, 100 रुपये.
हा मोठा आहे रे, मोठी फुलं आहेत पण ओरिजिनल वाटण की नाही.
असं सफेद गुलाब आहे, अजून ते बघ नवीन काहीतरी आहे.
हे भैया अशा हे पूर्ण गुच्छ आहेत आणि त्याचा प्रत्येकाचा रेट वेगळा आहे. म्हणजे 100, 150, 200 अशा प्रत्येकाचे रेट्स आहेत.
एकाला 6, 7, 8 फुलं आहेत.
हे बघ हा पूर्ण त्यांनी रेडी करून ठेवला आहे पूर्ण आणि भारी एकदम. 2000चा आहे पण तो पूर्ण रेडी केलेला आहे. मला म्हणजे फुलं घेऊन इकडं फोम पण इथंच आहेत, फोम पण इथंच भेटतील. फोम बोललो ना, फोमचा डायरेक्ट बंडलच आला बघ. हे बघ, हे बघ इथं डायरेक्ट फुलांच्या आपण ज्या खाली अथरतो ना त्या जाळ्याचे जाले आहेत. कितीला झाली? 300ला जाले आहेत, 300 रुपये. तोरण वगैरे भरपूर आहेत आणि या डिझाईन बघताय समोर डायरेक्ट पूर्ण रेडी केलेले आहेत. 1000पासून आहेत 2000पर्यंतच्या सगळे आहेत. तोरणसुद्धा भारी आहेत बघा, तोरण भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे तोरण आहेत. हे बघ इकडं बघता इथं कुंड्या पण आहेत आणि त्याच्यामधले फुलं पण आहेत. इथं भरपूर रेडी केलेले आहेत.
ठीक है ना, इसमें क्या है?
हे बघ पूर्ण रेडी केला आहे त्यांनी आणि त्याची किंमत 1000 रुपये. 1000 रुपयामध्ये
कांडी भी लगा सकते हैं ऐसा लटकाने।
अजून पाहिजे तो अजून लावून पण देईन, पण हा जो रेडी केलेला आहे तो 1000 वाले आहेत का सगळे?
1000 रुपये वाला है, होलसेल है, ज़्यादा क्वांटिटी लेके एक पीस कम हुए हैं,
हे बघ सगळे 1000 वाले आहेत. हे बघ मस्त बनवलेत बघ त्यांनी.
मिल जाएगा आपको
घेतली तर तो होलसेल भाव देईल.
होलसेल भाव।
आणि हे कसे आहेत रे?
कौन से? ये 1200 रुपये का है,
हे बघा आता हे 1200ला आहेत डायरेक्ट रेडी. अरे आहेत ना, बहुतेक निम्मा मखर ते याच्यानंच होईल. हे बघ डायरेक्ट रेडी करून ठेवलेत फोममध्ये लावून 1200ला येते. असे तोरणांचे पण बंडल आहेत, 100 200 असे सगळे आहेत. हा कसा आहे रे?
100 का है।
100 का एक पुरा गुच्छा?
नहीं भाई, एक बंच
हा वही तो बंची ना, एक एक बंच 100-100 रुपयाला असे एक एक बंच आहेत. प्लस तर हा पूर्ण मार्केटच त्याचा आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी इथे भेटतात. हे बघा तोरण, तुम्हाला टांगवण्यासाठी मागं कुंड्या, हे छोटे छोटे दगड जे कुंडीमध्ये आपण टाकतो. बघा समोर कुंड्या पण आहेत, छोट्या छोट्या कुंड्या, पॉट, Flower pot, त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी फुलं आणि वेगवेगळ्या कलरचे प्लॉट. इकडं तोरणं पण आहेत बघ. दादा कशी आहे ती?
200 का जोडी आहे.
200,
200ला जोडी.
200ला जोडी, म्हणजे 100 200ला जोडी आहे बघा तोरणांचे. आणि भरपूर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. हे बघ डायरेक्ट रेडी केलेत आणि सगळ्यांचा म्हणजे भाव तोच आहे. पूर्णचे पूर्ण सेट 2000 पासून सुरू आहेत. काय घेतस काय चिरले गावाशी? अरे काय घेता
हाय गणेश. अरे यार, थोडीशी फुलं बघायला आलेलो Decoration साठी जरा.
Decoration साठी? घेतलास का आता झालास?
नाही आलेलो मी कोर्टमध्ये आता जरा आपलं जस्ट बरं बघू दे मार्केट, बऱ्यापैकी बरं स्वस्त मार्केट असतं.
मार्केट भरपूर स्वस्त असतं, बघून घ्या बघ.
चालेल चालेल, काय बोलतो, चल बाय.
चल आम्ही बघतो, घेतो. भाई कसा आहे?
चल गणेश.
हा 100 का 6, मस्त आहे भाई.
100 रुपये का 6.
100 का 6, देख 100 रुपये का 6. म्हणजे एखाद्याला कमी पैशामध्ये जर Decoration करायचं असेल ना चांगला, तर तो इथं येऊन म्हणजे सगळ्या सिंगल सिंगल गोष्टी घेऊन तो एक चांगला Decoration बनवू शकतो. तर तुम्हाला सिंगल जर फुलं नेऊन जर बनवायचं असेल तर तो पण बनवायला भेटेल. इथं वेगवेगळ्या कलरची फुलं आहेत, वेगवेगळ्या डिझाईनची फुलं आहेत आणि ते 50-60ला असे आहेत. पूर्ण त्यांचा तो सेट आहे तो फुलांचा 50-60ला. बघा बघताय कमल फुलं वगैरे आहेत, छोट्या छोट्या मस्त डिझाईनच्या वस्तू पण आहेत, तिकडं मोर वगैरे आहेत आणि अशा छोट्या छोट्या वस्तू घेऊन आपण चांगलं Decoration करू शकतो. बघा कसं बघताय तोरणं वगैरे आहेत मस्त. कसे आहेत रे तोरणं ही?
150 रुपये सिंगल बंच आएगा.
दाखव एक. हे कितीला आहे? 150ला. हा कसा बनवला आहे रे? हा कसा पीस आहे? ते आपण वस्तू आहेत म्हणजे इलेक्ट्रिक आहेत त्या, कॅन्डल वगैरे आहेत, लॅम्प वगैरे आहेत, सगळे इलेक्ट्रिक आहेत. समोर जे कॅन्डल दिसतं तुम्हाला इलेक्ट्रिक जे कंदील ते 350 रुपये. बघा प्रत्येक गोष्टीचे भाव वेगळे आहेत. तुम्ही पण बघताय 100ला जोडी आहे. कसं आहेत रे?
ये 100 का 6 पीस है, 100 का 4 पीस.
चौका 4 पीस आहे. हे बघताय या फुलांचा जो भाव आहे ना तो डझन आहे, म्हणजे 50, 60, 70 रुपये डझन आहे.
ये बघ, ये भी फूल है गेट. ये लेगू क्या थोड़ा सा?
म्हणजे वेगळे आहेत, 50-60 रुपये डझन. म्हणजे तुम्ही घरी नेऊन भरपूर काय बनवू शकता, भरपूर सस्ता पडेल जर सिंगल नेले तर. मित्र कसे आहे ते? 250 एक रहता है का उसमें? 250. हे बघ, या गोष्टी ज्या तुम्हाला डायरेक्ट जाळीमध्ये दिसल्या होत्या ना, त्या सिंगल सिंगल पण भेटतात. मित्र हे कसे आहेत? 30 रुपये डझन. बघा 30 रुपये डझन. हे अशा 20 रुपये 30 रुपये डझन अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि त्याचे असे ते असे तोरण म्हणतात. पूर्ण हा मार्केटच आहे, म्हणजे तुम्हाला पाहिजे ते सगळ्या गोष्टी इथे मिळतील. असा पूर्ण जाल तुम्ही शेवटपर्यंत तोच मार्केट आहे, म्हणजे तुम्हाला सगळे इथं मखराच्या गोष्टी, लाईटिंग वगैरे सगळं भेटते. इकडं तू आतमध्ये असेल तेवढं कमी आहे, कारण गर्दी पण जास्त आहे आणि तेच तेच दाखवून पण का पॉईंट नाही, सगळ्यांचे भाव पण सेम आहेत. तुम्ही बोलता खरी की दुकानवाले नक्की कोण आहेत, म्हणजे मराठे आहेत की कोण आहेत? प्रश्न हा आहे इथं की एवढे आता दुकानं मी फिरलो, एवढ्या दुकानामध्ये मराठी माणसाचं एकही दुकान नाही भेटला. जो तुम्ही पहिला बघितला असेल लालबाग मार्केटचा तेवढंच, या मार्केटमध्ये मला एक पण दुकान नाही भेटला मराठी माणसाचा. एक गोष्ट नक्की आहे की म्हणजे तुम्ही डायरेक्ट पूर्ण तोरण घेण्यापेक्षा जर सिंगल सिंगल घेऊन जर नेऊन घरी बनवलात तर भरपूर स्वस्त आहे, कारण ती फुलं वगैरे मग तुम्हाला 50 रुपये, 40 रुपये, 60 रुपये, 70 रुपये अशी डझनवर आहेत. तर आता हळूहळू मी चाललो मार्केटच्या बाहेर. पूर्ण मार्केट तुम्ही बघितलं असेल. लालबाग मार्केटनंतर या मार्केटमध्ये पूर्ण मार्केट जवळजवळ फिरलो, पण ती मराठी माणसांची दुकानं आहेत कुठं? एकही दुकान मराठी माणसांचा या मार्केटमध्ये, या गल्लीमध्ये, लोहार चालमध्ये भेटला नाही. आता ती घ्यायची तरी कशी तुम्ही सांगा. हां, माझं म्हणणं तेच आहे की एखादा आपण बोलतो खरी का फक्त मराठी माणसांकडून घ्या, यांच्याकडून घेऊ नको, त्यांच्याकडून घेऊ नको, पण जर आपले पैसे वाचतात तर लोक तोच विचार करतात ना की बाबा पैसे वाचतायत म्हणून थोडेफार पैसे वाचवण्यासाठी लोक इथे येतात आणि इथून ते सगळं सामान घेऊन जाऊन आपल्याला Decoration करतात. जे काय आहे मार्केटमध्ये काय रेट्स वगैरे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडले असेल लाईक करा आणि जास्त शेअर करा. चॅनल नवीन आहे ते चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आपण एका नवीन वगैरे. बाय.